नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. चैत्र नवरात्र ही चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र नवमी म्हणजेच रामनवमीपर्यंत नऊ दिवस चालणार चैत्र नवरात्र उत्सवाची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्र दोन हजार पंचवीस तारीख, रंग, महत्त्व आणि नऊ दिवसांच्या उत्सवाचे उत्सवाच्या तपशिलांचे संपूर्ण कॅलेंडर. हिंदू धर्मातील सर्वात शुभ सणांपैकी एक असलेला चैत्र नवरात्र हा देवी दुर्गेच्या नऊ दिवसांच्या नऊ दिव्य रूपांच्या पूजेसाठी समर्पित आहे. हिंदू कालनिर्णयानुसार चैत्र महिन्यात साजरा केला जाणारा सण भारतातील अनेक प्रदेशांमध्ये हिंदू नववर्षाची सुरुवात देखील करतो. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये चैत्र नवरात्र रविवार दिनांक तीस मार्च रोजी सुरू होईल आणि सात एप्रिल रोजी रामनवमीला संपेल. चला या नऊ दिवसांच्या उत्सवाशी संबंधित संपूर्ण माहिती घेऊया. चैत्र नवरात्र दोन हजार पंचवीस कॅलेंडर आणि शुभ तारखा. दिवस पहिला, रविवार तीस मार्च, मा शैलपुत्री. नवरात्रीचा रंग नारिंगी. दिवस दुसरा, सोमवार एकतीस मार्च, मा ब्रह्मचारिणी देवीचे नाव, रंग पांढरा. दिवस तिसरा, मंगळवार एक एप्रिल दोन हजार पंचवीस, मा चंद्रघंटा, रंग लाल. दिवस चौथा, बुधवार दोन एप्रिल, मा कुष्पां कुष्मांडा, नवरात्रीचा रंग रॉयल ब्लू. दिवस पाचवा, गुरुवार तीन एप्रिल, मा स्कंदमाता, रंग पिवळा. दिवस सहावा, शुक्रवार चार एप्रिल, मा कात्यायनी, रंग हिरवा. दिवस सातवा, शनिवार पाच एप्रिल, मा कालरात्री, रंग राखाडी. दिवस आठवा, रविवार सहा एप्रिल, महागौरी, रंग जांभळा. दिवस नववा, सोमवार सात एप्रिल, मा सिद्धदात्री, मोरपिशी रंग. चैत्र नवरात्रीचं महत्त्व. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक. हा सण देवी दुर्गाच्या महिषासुरावरच्या विजयाचे स्मरण करतो. हिंदू नववर्षाचे प्रतीक. महाराष्ट्रात गुढीपाडवा तर आंध्र प्रदेशात युगादी.
यासह अनेक प्रदेशांमध्ये दिवशी या दिवशी हिंदू नववर्ष साजरे केले जाते. आध्यात्मिक शुद्धीकरण आणि भक्ती. आध्यात्मिक आणि शारीरिक कल्याणासाठी उपवास, ध्यान आणि देवी दुर्गेची भक्ती करण्याचा हा काळ आहे. रामनवमीने समारोप. नवव्या दिवशी भगवान रामाच्या जयंतीच्या जयंतीने हा उत्सव समाप्त होतो. नऊ दिवसीय उत्सव तपशील. दिवस पहिला, शैलपुत्री पूजा, तीस मार्च दोन हजार पंचवीस. भक्त हिमालयाची कन्या शैलपुत्री या देवीचे आवाहन करतात. घटस्थापना पाण्याने भरलेला कलश ठेवून आणि जवाच्या बिया लावून केली जाते. दिवस दुसरा, ब्रह्मचारिणी पूजा, सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. भक्त तपश्चर्या आणि ज्ञानाचे प्रतीक असलेल्या ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतात. उपवास सुरू होतो आणि भक्त फक्त सात्विक अन्न खातात. दिवस तिसरा, चंद्रघंटा पूजा, एक एप्रिल दोन हजार पंचवीस. शांती, शौर्य आणि देणाऱ्या शांती आणि शौर्य देणाऱ्या देवी चंद्रघंटा यांची पूजा केली जाते. देवतेला दूध, खीर आणि मिठाई अर्पण केली जाते. दिवस चौथा, कुष्मांडा, बुधवार दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. ऊर्जा आणि चैतन्य प्रदान करणारी देवी कुष्मांडा हिचा सन्मान केला जातो. मालपुवा किंवा मिठाई अर्पण करून देवीची पूजा केली जाते. दिवस पाचवा, स्कंदमाता पूजा, गुरुवार तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. भगवान कार्तिकेयाची आई स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशी पिवळा रंग परिधान करण्याची परंपरा आहे. दिवस सहावा, कात्यायनी पूजा, शुक्रवार चार एप्रिल दोन हजार पंचवीस. भक्त कात्यायनी मातेला वाईटापासून संरक्षणासाठी प्रार्थना वाचवण्यासाठी भक्त कात्यायनी मातेला वाईटापासून संरक्षणासाठी प्रार्थना करतात. नवविवाहित जोडपे आनंदी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद घेतात. दिवस सातवा, का कालरात्री पूजा, शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. दुर्गेचे सर्वात भयंकर रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. तिला प्रसन्न करण्यासाठी भक्त गूळ आणि नारळ अर्पण करतात. आठवा दिवस, महागौरी पूजा, सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आठवा दिवस दुर्गा अष्टमी हा अत्यंत मानला जात महत्त्वाचा मानला जातो. बरेच लोक कन्यापूजाही करतात, जिथे कन्या जिथे लहान मुलींना देवी दुर्गेचे अवतार म्हणून पूजा केली जाते. दिवस नववा, सिद्धदात्री पूजा आणि रामनवमी, सात एप्रिल दोन हजार पंचवीस. ज्ञान आणि देवी शक्तीची प्रतीक असणारी देवी सिद्धदात्रीची मातेची पूजा केली जाते. रामनवमी आणि भगवान रामाचा जन्मदिवससुद्धा या दिवशी म मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. उपवासाचे नियम आणि परंपरा. भाविक कांदे, लसूण आणि मद्यपान टाळून या दिवशी शुद्ध शाकाहारी आहार घेतात. काही जण निर्जळा म्हणजेच पाण्याशिवाय आणि फलाहार फळांवर आधारित असा उपवास करतात. अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन केले जाते, जिथे तरुण मुलींची पूजा केली जाते आणि अन्नदान केले जाते. या पवित्र सणाची तयारी करताना आपण श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकता अंगीकारली पाहिजे.
तर तर चला तर आता माहिती घेऊया आपण चैत्र नवरात्राबद्दल. तर मग तर मंडळी, पाहिलं ना, अगदी सोप्या शास्त्रोक्त पद्धतीने मी चैत्र नवरात्राबद्दल माहिती माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचा स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढचे सर्व व्हिडिओ जेव्हा आम्ही आम्ही स्वादिष्ट मराठी किचन चॅनलवरती घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. म्हणजे असे माहितीपूर्ण व्हिडिओज आणि रेसिपी, नवनवीन रेसिपीज पाहण्याच्या तुमच्या कधीच चुकणार नाही. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.